वरवड्यामधील कोळीवाडा म्हणजे जीवन.
100ला दिला नाही. या कितीचा कुठला?
हे बघा, इथे त्या माऊनी हाताने भाकऱ्या बनवल्या बघा. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कदम तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे 23 जून, आम्ही आलो होतो वरवड्याला आणि आज आम्ही जाणार आहोत इकडनं पनवेलला. तर चला, आजच्या दिवसाची सुरुवात एक नंबर झाली बघा. आज आम्ही वरवड्यातच आहोत, पण आम्ही खाली आलो, भंडार आलो आत्याच्या घरी. ही प्रियाची आत्या आहे, आत्याच्या घरी आलो. आणि चला, तर सकाळी उठून मस्त चहा प्यायलो आणि इथून आता आम्ही चाललो आहे बघायला आत्याचं नवीन घर बनत आहे ते कुठे आहे. चला, हा सरळवरती पूल आहे, हा इथून गणपतीपुळ्याला जातो रस्ता. हे बघा, इथे बनतं आत्याचं घर. हा जोता बांधून झाला आता. मित्रांनो, हे बघा, हे आहे वरवड्यामधील कोळीवाडा म्हणजे खारवीवाडा बोलतो आपण त्याला. समोर पूल दिसतोय, इथून उजवीकडे गेलात ना तर 7 किलोमीटर अंतरावर गणपतीपुळे. आणि हा मेन रोडवरून रस्ता आतमध्ये आला आहे गावामध्ये. आणि बघा, हे लोकेशन आहे आत्याच्या घराचं, तिथे जोथा बांधलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे लोकेशन कसं वाटलं ना ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला ना तर लाईक तर नक्की करा आणि सबस्क्राईब पण करा. हे बघा, इरम आली उठून. गुड मॉर्निंग माव. बघा, आत्या सध्या इथे राहते आणि आत्याचं घर तिकडे बनतंय. आपण असं बघितलं लोकेशन. मासे, ताजे मासे.
एवढी 100ला नाही येणार. ते घे, असू दे.
हे हेच पकडत होते ते काल पोरं.
एकच बारकासा नाही आता चार दिले, आता वहिनीन दिला नाही.
आता चाई चार येते. कितीला? 25 रुपये एक सर्व कितीला?
हे बघा, ताई मासे घेऊन आलेत एकदम ताजे ताजे.
500 रुपये म्हणतात. मग नाही,
100ला दिला नाही
जीवन आहे ते अजून जिवंत.
हे बघ जा, हे खडपाली मला पुनपुन लागतं देव माझ्या जाल सुटलो.
एक टाक बारकासा. एक बारका टाक.
जिवंत मासे कोणीचं पण टाका.
हा,
100 रुपये देते.
अगं
हे बघा, सर्व जिवंत मासे.
नाही आता 100 का मामी?
नाही, माझ्याकडे 500ची नोट आहे.
नाही.
हा बारका टाक. सगळे 200ला दे.
नाही.
अगं दे आता, ते पण आता काय बारकासा म्हणजे एकदम बारकासा.
नाही, 200ला नाही, हे बघ, 200ला नाही येणार आहे. हे आहे 200 रुपयाचे.
अगं तेवढेच आहेत. नाही नाही,
एकदम फ्रेश आहेत.
नाही नाही, एवढे मला घोष वरडते.
हे दे, हे बघ आता एवढे 100ला ते पण दे ना, इथला नाही तिला ओरडेल घरी.
घ्या, प्रत्येकीला एक एक घ्या.
आता वहिनीन बरोबरचे इकला 100 रुपये जोडी इकला.
आता लवकर आणता तर मी उकडवून नेन ते.
उकडवून नेल जा.
हे बघा, याला बोलतात बार्गेनिंग. जबरदस्त सगळे मासे घेतलेले आहेत. ताई परत आणतात, कुर्ले आणत आलं काय?
220 ला.
कुर्ले आणता लवकर
नको नको, तू ये जा पटकन.
तुम्ही. त्यांना दवडलं तर ते कुर्ल्यांसोबत जातील. आले चिंबोऱ्या घेऊन आले पण ताई लगेच.
केवढा आहे, एवढूसाच आहे. अच्छा, एकच आहे.
एकच आहे.
एकच आहे. डेंगे डेंगे डेंगे.
नाही, सुट्टे नाही पैसे, सुट्टे नंतर दे सांग मामीला.
दे नंतर दे जा.
नको, मी नाही, मामी दे.
पैसे दिले का कुर्ल्याचे?
अगं सकाळ सकाळ भवानी घेऊन जा तुझी.
सुट्टे तर नंतर दे, सुट्टे नाही तर ते
हा जम्बो.
ए अगं तू भवानी घेऊन जा.
मामी दे. नको.
नाही, नको नको, असं नको नको.
तू सुटे करणे दे किती
अगं तू दे जा जा तुझा.
हे कितीचे आहे? कितीचा कुठला? 200 रुपये. 100 रुपये
ए, जा ना आता.
हे बघा, इथे मस्त जेवणाचा बेत चालू आहे सकाळ सकाळ. हे बघा, इथे मासे तळते आऊ, आत्या भाकऱ्या बनवते.
जबरदस्त आजचं मेनू जबरदस्त आहे. चिकन, मासे, भाकऱ्या आणि भात आणि khekda. हा तो chimbori होता ना मोठा khekda, तो पूनम बनवून घेऊन चालले नवऱ्यासाठी पार्सल खोपोली. त्या मावनी हाताने भाकऱ्या बनवल्या बघा थापून, एवढ्या भाकऱ्या बनवल्या मावनी.
खरंच तिने तापलंय असं असं.
बघा, आवनी काम भारी केलेलं आहे.
परत ना मामी
आता आम्हाला लगेच निघायचं आहे. पत्रावळे सापडलेले आहेत आपल्याला घरात. विरमनी केलेली भाकरी, हा तो काळू मासा, चिकन भाकरी, तो फुटला तो मासा.
दुसरी आहे ना. काळू मासा नाहीये तो.
आता मी मस्त जेवण घेतो आणि लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.